गरजेचं आहे. आणि बाकीची जी काही तीन नंबरवरची जी पेरणी आहे ती मात्र पारंपरिक जी अठरा इंचावरची जी काही पेर आहे त्या पद्धतीने आपण पेरणी करावी. मात्र झाडांची संख्या योग्य प्रमाणात राहील या बाबीची काळजी घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस घर हरभरा या पिकाचं जे काही बियाणं आहे ते घरचं वापरलं जातं. घरी बऱ्यापैकी आपल्याला फूट लागलेली असते आणि अशा फूट लागलेल्या बियाण्याची उगवण शक्ती कमी होते आणि त्यामुळे आपण पेरणी केल्यानंतर जी उगवण मिळायला पाहिजे तशी मिळत नाही. या बाबीची सुद्धा काळजी आपण घेतली पाहिजे की फूट लागलेलं बियाणं पेरणीसाठी बिलकुल वापरलं नाही. दुसरा जो मुद्दा आहे तो खत व्यवस्थापनाचा. मित्रांनो, या पिकामध्ये कोरडवाहूसाठी चा वेगळा डोस आहे आणि बागायतीसाठीचा वेगळा डोस आहे. बागायती पिकामध्ये टार्गेटेड उत्पन्न जर आपल्याला घ्यावायचं असेल तर रासायनिक खताचा जो डोस आहे तो आपल्याला शंभर टक्के वापरून चालणार नाही. यामध्ये काही प्रमाणात पंचवीस टक्के का होईना वाढ केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला टार्गेटेड जे काही बारा ते चौदा क्विंटल प्रति एकरीचं टार्गेट आहे ते आपल्याला मिळू शकतं. तर रासायनिक खतामध्ये डीएपीच्या माध्यमातून जर खत द्यावायचं असेल तर कोरडवाहूसाठी, आता कोरडवाहूचा कालावधी पूर्ण निघून गेलेला आहे, परंतु कोरडवाहूसाठी एक बॅग डीएपीची सफिशियंट आहे, परंतु बागायतीसाठी पंच्याहत्तर किलो डीएपी प्रति एकरी आपल्याला पेरून देणे गरजेचं आहे. जर तो बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीस सव्वीसच्या माध्यमातून द्यायचा असेल तर या खताच्या दोन बॅग प्रति एकरी लागतात. एक तर दोन बॅग बारा बत्तीस सोळा वापरा किंवा दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस वापरा. काही ठिकाणी कोरडवाहू मधला हरभरा आहे त्या ठिकाणी वीस वीस झिरो तेरा या खताचा सुद्धा वापर करू शकतो. एक बॅग वीस वीस झिरो तेराची कोरडवाहू मध्ये सफिशियंट आहे. आता आपण दुय्यम अन्नद्रव्याचा जर विचार केला तर दुय्यम अन्नद्रव्यामध्ये सल्फर जो आहे या सल्फरची अत्यंत आवश्यकता या पिकामध्ये आहे आणि म्हणून आठ ते दहा किलो सल्फर प्रति एकरी या रासायनिक खताबरोबर मिक्स करून या पिकासाठी आपल्याला वापरावायचा आहे. आता खतांचं व्यवस्थापन काही विद्राव्य खताच्या फवारण्याच्या माध्यमातून सुद्धा होत असतं. अलीकडे शेतकऱ्यांचा कल हा विद्राव्य खतांच्या फवारण्याकडे जास्तीचा वळत आहे आणि विद्यापीठाने सुद्धा काही विद्राव्य खतांच्या फवारणीची शिफारस केलेली आहे. यामध्ये मित्रांनो तीन फवारण्याची शिफारस आहे.
आणि तिन्ही फवारण्या एक वेगवेगळ्या अवस्थेमध्ये शिफारस केलेली आहे. पहिली जी फवारणीची शिफारस आहे ती म्हणजे फुटवे फुटण्याची अवस्था, जी वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान फुटवे फुटत असतात आणि हे फुटवे जास्तीचे फुटण्यासाठी आणि सुरुवातीची वाढ चांगली होण्यासाठी एकोणीस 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 पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी किंवा पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाणी याप्रमाणे या खताची फवारणी घ्यावी. दुसरी जी फवारणी शिफारस केलेली आहे यामध्ये ज्यावेळेस कळी अवस्था सुरुवात होते, या हरभरा पिकामध्ये कळी दिसायला चालू होते, या अवस्थेला बारा एकसष्ट झिरो पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे या विद्राव्य खताची शिफारस आहे. त्याबरोबरच या बारा एकसष्ट झिरो बरोबर सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड दोन पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी या सूक्ष्म मूलद्रव्याची शिफारस आहे. मित्रांनो, या ग्रेड दोन मध्ये झिंक आहे, फेरस आहे, मॉलिब्डेनम आहे, बोरॉन आहे, कॉपर आहे. ही सगळी मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट असल्यामुळे या कळी अवस्थेला जर आपण बारा एकसष्ट झिरो मधला जो काही स्फुरद आहे, जास्तीचा जो स्फुरद आहे तो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अ, पिकांची वाढ आणि फुलं फुलांचं प्रमाण वाढवण्यासाठी या बारा एकसष्ट zero plus multi micronutrient grade दोन ची आवश्यकता आहे. या दोन खताची फवारणीची शिफारस या अवस्थेला केलेली आहे. आणि तिसरी जी फवारणी विद्राव्य खताची करावयाची आहे ती फवारणी मात्र घाट्यामध्ये दाणे भरण्याची अवस्था जी आहे, म्हणजे घाट्यामध्ये ज्वारी एवढा किंवा बाजरी एवढा किंवा हा दाणा भरत असताना या अवस्थेला दाण्याचा आकार वाढवण्यासाठी, दाण्याची चकाकी वाढवण्यासाठी, दाण्याची प्रत किंवा क्वालिटी चांगली मिळवण्यासाठी झिरो बावन्न चौतीस या खताची शिफारस केलेली आहे. हे खत जर आपण पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी किंवा पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाणी याप्रमाणे या खताची फवारणीची शिफारस आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळेस अन्नद्रव्याची कमतरता निर्माण झाल्यामुळे दाण्याचा आकार हा बारीक पडतो आणि वजनामध्ये सुद्धा शेवटी घट येत असते. मार्केटमध्ये अशा दाण्याला भाव सुद्धा कमी मिळतो आणि आपण एका फवारणीच्या आधारे झिरो बावन्न चौतीसच्या फवारणीच्या आधारे जर दाण्याला चकाकी आणि दाण्याचा आकार जर वाढत असेल तर या फवारणीवर होणाऱ्या खर्चाच्या तुलनेमध्ये उत्पा आपल्याला मिळणारा जो काही नफा आहे तो जास्त आहे. त्यामुळे या शेवटच्या फवारणीचा सुद्धा वापर आपण या पिकामध्ये करावा. अशा प्रकारे या तीन फवारण्या वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान, कळी अवस्था आणि घाट्यामध्ये दाणे भरण्याची अवस्था, या तीन अवस्थेमध्ये तीन फवारण्याची शिफारस केलेली आहे. मित्रांनो, पुढचा जो मुद्दा आहे तो तण व्यवस्थापनाचा. शक्यतो रबी हंगामामध्ये.